जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. स्वागत आहे असं आज मी शब्द वापरला नाही, कारण थोडासा खेदाचा व्हिडिओ आज मी बनवत आहे. या ठिकाणी माझ्यासोबत माझी महिला शिष्य अर्थातच गुरुलेख आहे प्रीतीताई बेलोकर, राहणारा पंचवटी परिसर, नाशिक. प्रीतीला माझ्यासोबत बसवून व्हिडिओ काढण्याचं कारण असं की मला गुरु करण्याच्या पूर्वी प्रीतीने आपल्या महाराष्ट्रामधील एका सुप्रसिद्ध अशा महिला गुरुकडून दीक्षा घेतली होती. आता ज्या सदरच्या महिला गुरु आहे त्यांचं नाव चांगलं बऱ्यापैकी मोठं आहे, त्यांचं नाव मोठं आहे, त्यांची प्रतिष्ठा सुद्धा फार मोठी आहे, त्यांची संपत्ती शब्द माघारी घेतो, पण त्यांचं काय असेल ते फार मोठं आहे, सर्व प्रस्थ मोठं आहे. अशा या महिला गुरूंकडून हिने गुरुदीक्षा घेतली आणि एक मिनिट आपण तिच्या तोंडानेच ऐकूया. तर तू ज्या महिला शिष्यकडून महिला गुरुकडून दीक्षा घेतली होतीस, तर त्यांचा आणि तुझा परिचय कसा झाला आणि एकूण तू त्यांना सर्व किती खर्च दिला हे सर्व एकदा आपल्या दर्शकांना सांग.
मी त्यांना फक्त म्हणजे व्हिडिओ बघितला त्यांच्या आणि
कुठे बघितलं होतंस व्हिडिओ?
याच्यावर फेसबुकवर, हां, इन्स्टावर.
फेसबुक आणि इन्स्टावर. बरं,
आणि ते पण म्हणजे मी नव्हती बघितली, माझ्या बहिणीने, मुंबईची बहीण आहे, तर तिने बघितली आणि तिने बघून मला कल्पना दिली की असे असे आहेत. कारण तोपर्यंत मी गुरु शोधत होते आणि तब्येत बिघडली होती माझी 1.5 महिना, त्यामुळे मी गुरु शोधण्याच्या याच्यामध्ये असल्यामुळे बहिणीने मला त्यांचा पत्ता दिला, नंबर दिला. मी नंबर लावून त्यांच्याकडे म्हणजे कॉल करून त्यांच्याकडे माहिती काढली. नंतर मी त्यांच्याकडे तो कार्यक्रम केला.
किती खर्च आला सर्व?
मला तिथे 3 लाख रुपये खर्च आला.
आता 3 लाख रुपये खर्च आला, हे 3 लाख रुपये तू नगदी दिले समोरच्या गुरूंना?
हो, समोर फोनपेनी माझ्याकडे सर्व त्या पैशांची अमाऊंट क्लिअर म्हणजे स्टेटमेंट आहे.
आहेत.
हो. तर
आणि आता ह्या ज्या समोरच्या महिला गुरु आहेत, या गुरुवर्यांनी हिच्या घरी फोन लावून धमक्या दिल्यात आणि घरामध्ये घुसून मारण्याची धमकी दिलेली आहे, घरामध्ये घुसून देवघर उचलून नेण्याची धमकी दिली आहे की मी तुझ्या घरामध्ये घुसून तुझं देवघर उचलून येईल, तुझी देवी सुद्धा उचलून येईल आणि तुला फटके सुद्धा देईल. त्याचं कारण असं की तू आंधळे सरांच्या हाताने गुरुमंत्र का घेतलास? तर या ठिकाणी मी हात जोडून समोरच्या गुरुवर या ताईंना विनंती करतो, ताई तुम्हाला साक्षात काळूबाई प्रसन्न आहे, तुमचं मन सुद्धा खूप मोठं आहे, तुमचं नाव खूप मोठं आहे. अहो उगाच अशा बाईच्या घरी जाऊन तिला मारझोड करून, तिची देवी उचलून, तिला धमकी देऊन तुम्ही स्वतःच्या नावाला कमीपणा आणताय. मी तुम्हाला हात जोडून एका बहिणीच्या नात्याने विनंती करतो, बहिणीचं नातं यासाठी की तुम्हीही शाक्त गादीवर आहात, मीही शाक्त गादीवर आहे. चुकी भुली काही झाली असेल हिच्याकडून तर लेक समजून तिला माफ करा, मोठ्या मनाने तिचा अपराध पोटात घ्या. अहो घरी जाऊन मारणे झोडणे हा भारतीय दंड संहिता कायद्यानुसार मोठा गुन्हा आहे, त्याला दरोडा टाकणं असं सुद्धा म्हणतात. घरात घुसून मारणे, घरात घुसून देव उचलणे याला रॉबरी, चोरी असं म्हणतात. आणि तुम्ही जेवढ्या मोठ्या आहात ताई, तुम्हाला ही असलं घरात घुसण्याची भाषा, मारण्याची झोडण्याची भाषा अजिबात शोभत नाही.
उदाहरण मी माझं स्वतःवरून देतो हो. माझे अनेक शिष्य दुसरा गुरुकडून गेले. अगदी या ठिकाणी तुम्हाला नाव सांगतो, एक सुधाकर ठेशे नावाचा लातूरचा व्यक्ती होता. त्यांनी सांगितलं की आंधळे सर, तुमच्या हाताने गुरुमंत्र घेऊन माझं वाटोळं झालं. म्हटलं मग काय करायचंय? म्हटलं मला दुसरा गुरु करायचा. म्हटलं बिनधास्तपणे जा, मी त्याला परवानगी दिली. प्रज्ञा गांगुर्डे नावाची माझी महिला शिष्य होती, जी म्हटली तुमच्या हाताने गुरुमंत्र घेतल्यामुळे माझं वाईट झालं. म्हटलं मग तुझी काय इच्छा आहे? ती म्हटली मला तिसरा गुरु करायचा. म्हटलं बिनधास्त परवानगी आहे, जा. चाकणची रोहिणी बेंडभर नावाची महिला आहे, जिने माझ्याकडून सर्व ज्ञान आणि गुरुमंत्र घेतला आणि जिला मी चांगली प्रसिद्ध केली. ती मला म्हटली की मला 2.5 ते 3 लाख रुपये एका भक्ताकडून घ्यायचे आहे, तुम्ही मला परवानगी द्या. म्हटले मी एवढे पैसे घ्यायची परवानगी देत नाही. ती म्हटली मग मी दुसरा गुरु करते. म्हटलं दुसरा गुरु कर. तिने पण नाथपंथाचा दुसरा गुरु केला ना, तर 2.5-3 लाख रुपये ती पेशंटकडून घेते. तर यानंतर एक महेश बांदल नावाचा होता सासवडचा, नावासहित सांगतोय, हा सुद्धा म्हटला की तुमच्या हाताने गुरुमंत्र घेऊन माझं फार वाईट झालं, मला दुसरा गुरु करायचा आहे. संजय भोसले होता, तो म्हटला मला दुसरा गुरु करायचा आहे. गोविंदा सोनवणे नावाचा एक जण होता, तो म्हटला तुमचा गुरुमंत्र घेऊन माझं फार वाईट झालंय, मला दुसरा गुरु करायचा आहे. अशा पद्धतीनुसार माझ्या स्वतःच्या शिष्यमंडळातील ज्यांना ज्यांना माझा गुरुमंत्र आवडला नाही, स्वतः मी आवडलो नाही, जगदंबा देवी संस्थांचे आचार विचार आणि पद्धत आवडली नाही, त्यांनी तोंडावरती मला सांगून रीतसर पद्धतीनुसार तिसरा चौथा गुरु केलेला आहे. आणि मी त्या सर्वांना ना कधी घरामध्ये घुसून मारेल म्हटलं, ना त्यांच्या घरी येऊन तुमची देवी किंवा परडी मी उचलून घेतो अशी धमकी दिली. शाक्त संप्रदायामध्ये पूर्वीच्या काळी अशी प्रथा होती की एका गुरुच्या माघारी जर दुसरा गुरु केला तर पहिला गुरु त्यांच्या घरी येऊन दंड लावत असे, विशिष्ट रक्कम घेत असे, त्यांचे देव किंवा परडी उचलून नेत असे. परंतु ताई, भारत स्वातंत्र्य होऊन 1947 साल ते 2026 फार मोठा काळ लोटलाय आणि आता अशा पद्धतीने घरात घुसणे, मारणे, झोडणे, परडी उचलून आणणे किंवा देवी उचलणे याला दंड संहितेनुसार कायद्यानुसार मोठा अमानवी आणि अजामीनपात्र गुन्हा मानण्यात आलेला आहे. त्यामुळे मी जसं हातावरची धूळ समजून असे नालायक शिष्य झटकून फेकले आणि बाबांना 2 नाही 4 नाही 10 गुरु करा असं त्यांना परवानगी दिली आणि माझ्या शिष्यमंडळामधून त्यांची रीतसर पद्धतीनुसार कमीपणा केला. हकालपट्टी शब्द नाही वापरणार, परंतु ते माझे कधी शिष्य नव्हतेच असं मी माझ्या मनाची एक खातरजमा केली. माझ्याप्रमाणेच तुम्ही मोठं मन दाखवा ताई, प्रीती बेलोकरला माफ करा, घरामध्ये घुसू नका, तिला मारू नका, तिला झोडू नका, तिचे देव उचलू नका, परडी वगैरे उचलून देवीचा अपमान करू नका, अशी मी तुम्हाला एक भाऊ म्हणून हात जोडून विनंती करतो. तसेच ह्या पहिल्या गुरुवर्य ताईंनी हिचे व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवरती सतत त्या टाकत आहे असं मला हिने आता सांगितलं की तिला फोन येत आहेत लोकांचे की तुझा व्हिडिओ आला, तुझा व्हिडिओ आला. ताई, असं समजा की कुत्रं तुमच्यावर भुंकलं, कुत्र्याची उपमा देतोय मी तिला, कुत्रं समजून माफ करा, पण तिचे व्हिडिओ कुठेही पोस्ट करू नका, तिच्यावरती अत्याचार करू नका आणि तिला कुठेतरी वेगळं पाऊल घ्यायला मजबूर करू नका. ती स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेऊ शकते. तिला समाजामध्ये अप्रतिष्ठा निर्माण होते. शेजारचे पाजारचे तिला जाब विचारतात की तुझा व्हिडिओ आला, तुझा व्हिडिओ आला. अरे मी स्वतः इतके मोठे शिष्य सोडून गेले असताना नवीन शिष्य बनवत आहे. तसं करूया ना. आपल्याला आई अंबाबाई काळूबाई आपल्या कर्मानुसार भरपूर देईल. बहिणीच्या नात्याने एवढी तुम्हाला एक विनंती करतो ताई, आणि तुमचाच शब्द आहे ताई की माझ्या जीवनाचं सोनं केलं माझ्या काळूबाईनं, तर माझ्या काळूबाई चरणी मीही प्रार्थना करतो की माझ्या या गुरु बहिणीचं आणखीन सोनं कर आणि कृपया ताई झाला गेला विषय विसरून जा. जय जगदंब, नमो आदेश, ओम काळेश्वरी.